Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. वलवाडी शिवारातील पवननगर या परिसरात रस्ता बनवा नागरिकांच्या मनपा आयुक्तांना निवेदन. देवपुरातील अरुण बंगलोज पवननगर वलवाडी या परिसरात ये जा करण्यासाठी व्यवस्थित रस्ता नसल्या कारणाने येथील नागरिकांना मोठी समस्या निर्माण झालेली आहे. दरम्यान याबाबत नागरिकांनी या प्रभागातील नगरसेवकांना देखील ही बाब लक्षात आणून दिली तरी देखील रस्ता झाला नाही. शिवाय पावसाळा सुरू असताना सर्वत्र चिखल झाल्याने ज्येष्ठ व लहान मुलांना ये जा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागत आहे. त्यामुळे मनपा प्रशासनाने लवकरात लवकर रस्ता करावा अशी मागणी येथील नागरिकांनी केलेली असून त्याबाबत मनपा आयुक्तांना निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी अमोल सातपुते, विजय विश्वकर्मा, राहुल रणदिवे, मंगलाताई पाटील, आशाबाई पाथरवट, राधाबाई बोरसे, प्रियाताई पाटील यांच्यासह परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
नमस्कार, मी महिला मोर्चाच्या पदाधिकारी सरचिटणीस म्हणून पुष्पा चंद्रकांत सातपुते, राहणार वलवाडी अरुण बंगलोज काशीनगर येथून. आमच्याकडे पाण्याच्या समस्या, नाल्या, कचरा गाडी यांच्याकडे असं सगळ्यांचं दुर्लक्ष आहे, कोणीच लक्ष देत नाही. सगळ्यांना कॉल करून करून आयोग विभागांना सगळ्यांना कॉल केले, एक दोन वेळात येतात आणि कोणीच नंतर लक्ष देत नाही. पाणी पण असं आहे ना, टॉयलेट पाणी असं वास येतो घाण, ते सुद्धा आहे ना दूषित पाणी असल्यामुळे ना आम्ही सगळे लहान लहान मुलं, वृद्ध ते सगळे ना आजारी पडतो. त्याच्यामुळे ना आता रस्त्याचे काम आमच्याकडे चालू आहे, त्यांना खडी वगैरे सगळे टाकून गेलेले आहे, त्याच्यावर मुरुम वगैरे काहीच नाही. असं सगळे ना फोर व्हीलर, टू व्हीलर, मोटरसायकली जाण्याचं तर नाहीच, पण लहान मुलं, म्हातारे लोक सगळे ना असं आहे ना चालताना सुद्धा आहे ना त्रास होतो. म्हणून आहे ना असं धडाधड रस्त्यातनं 2-3 जणं पडून गेलेले, जखमी झाले. तर आम्ही ना आयुक्त मॅडमकडे ना सगळे कॉलनीतले लोक ते सगळे निवेदन द्यायला आलेले.